Todkar साहेब, तुम्ही तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून 6 तारीख दिली ती विदर्भ, मराठवाडा, अहमदपूर या ठिकाणी सुरुवात पण देखील झालेली आहे.
नक्कीच
आता पुढील हवामान अंदाज कसा राहील, कारण की भरपूर प्रमाणात आज सकाळपासूनच वातावरणात बदल भरपूर पाहण्यात मिळतात, तर आता पुढील कसा राहील?
नक्कीच. आपण पहिलेही सांगितलंय, आताही तेच सांगतोय की 25% कॅपॅसिटीनुसार वातावरणाचे 3 प्रकार पडलेले आहेत. काही ठिकाणी 10-5 गावांना, 10-5 गावांना 15% वाढीनुसार, तर प्रत्येक तालुक्यामध्ये 10-5 गावांना जोरदार सरी, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात, तर काही ठिकाणी नुसतं रस्ता ओला होणं किंवा पिंडवणी पावसाची किंवा हलक्या सरी पत्रावून पाणी वगैरेची कंडिशन आहे.
हम्म, हम्म, हो,
तर आजची 6 डिसेंबरची कंडिशन आपण पाहतोय. सकाळपासून वातावरण हे गोंगारल्यासारखं आहे आणि अधूनमधून काही ठिकाणी पावसाची सरी देखील कोसळत आहेत. तर हा पाऊस जाणार आहे निघलेल्या भागापासून, नाशिकपासून, येवल्यापासून, मध्यरात्रीपासून निघलेली सिस्टीम आणि पश्चिमेकडनं पूर्वेकडे ट्रान्सफर होत असलेला क्लाउड कव्हरिंगचा एरिया हा बनलेला आहे बीडपासून ते डायरेक्ट बुलढाण्याच्या उत्तर भागापर्यंत, म्हणजे बाउंड्री लगतच्या भागांपर्यंत MPच्या.
हम्म, हम्म, हम्म,
तो सरकत जाणार आहे वाशिम, जिंतूर परिसर, मंठा परिसर, घनसावंगी पट्टा, आष्टी, माजलगाव पट्टा काही ठिकाणी, परभणीचाही मानवत, सेलू वगैरे भाग, परभणी परिसर, सेलू परिसर, हिंगोलीचे सर्व तालुके दुपारनंतर घेण्याची शक्यता दाट आहे.
हम्म, हम्म,
पण पावसाची तीव्रता जी घडते आहे त्या पद्धतीनेच असेल, ते देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचे, कारण की सर्वदूर ही कंडिशन नाहीये, गोंगारण सर्वदूर राहू शकतं.
हम्म, हम्म, हम्म,
त्यानंतर वाशिम, अकोला या देखील भागामध्ये हे वातावरणाची रेलचेल आपल्याला पाहायला मिळणार आहे. बुलढाण्यातही बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी देखील पाहायला मिळणार आहे. सध्या गरमी असलेला भाग म्हणजे अमरावती, किनवट परिसर या भागातही पावसाच्या सरी उद्या सकाळपर्यंतही कोसळू शकतात कोणत्याही क्षणी.
हम्म, हम्म, हम्म,
ज्यांचे कांदा काढणी चालू असेल, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा महत्वाचा सल्ला असेल, गंजा उघड्या आहेत, झाकण्याचा प्रयत्न करा.
हो,
जास्त मोठी गंजी असेल तर एवढंही घाबरू नका, कारण की नशिबाचा खेळ राहील, कारण की काही ठिकाणी हा 10-5% भागांना जास्त पडेल तर काही ठिकाणी कमी राहील.
हम्म, हम्म,
तर हे असं स्वरूप आहे. आणि सगळ्यात मोठा कंडिशन म्हणजे हे आजच्या दिवसच आहे.
हा,
उद्यापासून हे वातावरण हळूहळू विदर्भातनं आणि खानदेशातनं 90% एवढं मोकळं होईल, 10%च राहील.
हम्म,
10% याच्यासाठी राहील कारण की एकदम पाऊस हा बंद होत नसतो.
हम्म,
एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण ठरून एखाद्या गावाला पडेल. आजच्या सारखी कंडिशन आता उद्यापासून नाहीये, 7 पासून.
हम्म.
आणि जी आहे ती दक्षिण भाग, दक्षिण महाराष्ट्रामध्ये ही राहील उद्याच्या दिवस, त्यामुळे यांना उद्याच्या दिवस अलर्ट आहे 7 तारखेचा. बोला.
तर आता थंडीला सुरुवात कधीपासून होईल, कारण की ह्या वातावरणामध्ये भरपूर प्रमाणात भरपूर पिकाचे पण नुकसान होत आहे. तर आता थंडी असं गहू पिकाला किंवा हरभरा पिकाला थंडी लागते, तर आता ती कधीपासून चालू होईल?
नक्कीच. आपण थंडीची तारीख ही मागच्याच आठवड्यामध्ये मागील 4 दिवसापूर्वी जाहीर केली होती की 7-8च्या पुढे हे वातावरण गेल्याच्या नंतर थंडी सुरुवात होणार आहे 24 तासामध्ये.
हं, हं,
तर 8 तारखेपासून थंडीला जास्त प्रमाणामध्ये थंडी असणार आहे. थंडी देखील हाय लेवलवरती असणार आहे. जे मागील आठवड्यामध्ये हे वातावरण बनण्याच्या अगोदरची थंडी तुम्ही अनुभवली, सेम तीच थंडी आहे.
हं. हो.
त्याच्यामध्ये थोडा अजूनही वाढ होऊ शकते. कडाका थंडीचा चांगला जाणवणार आहे. एक आठवडाभर तरी थंडी ही टिकून राहील असा अंदाज आहे.
आणि याच्यामध्ये सुद्धा 15-16च्या आसपास जेव्हा आपण ते चक्रीस्थितीचा प्रभाव सांगितला दक्षिण भारतामध्ये पुन्हा एकदा पांडुचेरी वगैरे भागामध्ये पुन्हा एकदा तिथे पाऊस येणार आहे.
हं. हं. हो.
तर अशा भागांमुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा 14-15 आभाळाची लेअर तयार होईल, थोडी थंडी दक्षिण भारतातली कमी, दक्षिण महाराष्ट्रातली कमी होईल. पण 8 तारखेपासून एवढी थंडी पडणार आहे की याचा प्रभाव सबंध जिल्ह्यांमध्ये सगळीकडे, जालना असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल, सगळ्या भागांमध्ये ही पडणार आहे.
हं. हं.
आणि थंडी ही सकाळ संध्याकाळ, त्यानंतर दुपारी दिवस मावळता सुद्धा जाणवू लागेल, एवढी थंडी याच्यामध्ये आहे आणि खूप मोठा प्रकार थंडीचा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हं, हं. हं.
तत्पूर्वी शेतकऱ्यांनी आजच्या दिवस हे वातावरणाचं जे सावट आहे याचा सामना करायचा आहे आणि येणाऱ्या 2 दिवसाच्या आत म्हणजे आजची 6-7 तारखेपर्यंत थंडी अशी नॉर्मलमध्ये राहील आणि 8 तारखेपासून हाय लेवलवरती विदर्भामध्ये, खानदेशामध्ये जायला सुरुवात होईल.
हं. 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 हं.
कारण की वातावरणामधलं बाष्पसंख्येची प्रमाण हे आजच्या दिवस टिकून राहील. उद्यापासून याच्यामध्ये 90% एवढा मोठा फरक पडणार आहे. हेही दुपारून 4च्या सुमारास पडेल, कारण की सकाळून गुंगारण दक्षिण भारतामध्ये हलक्या सरी, अशा महाराष्ट्रामध्ये सांगली सोलापूरमध्ये हलक्या सरी या घडतीलच. उद्याचा दिवस सुद्धा गरमीची लेवल तिथे टिकून राहील.
हं.
पण खानदेश, मराठवाडा, विदर्भ उद्यापासून 7 डिसेंबर पासून मोकळा होतोय. आणि विशेष म्हणजे आजचं जे कंडिशन आहे ती विदर्भातल्या अकोल्यापर्यंत, हिंगोलीपर्यंत मजल मारते, यवतमाळपर्यंतही मजल मारते.
हं.
कोणी गडचिरोलीचा असेल तर तुमच्यापर्यंत ही काही सिस्टम येऊ शकते.
हं.
आजच्या दिवस 6 डिसेंबरला सतर्क राहा, बाकी उद्यापासून निश्चिंत राहा.
हं.
निश्चिंत फक्त मराठवाडा, विदर्भ आहे आणि दक्षिण महाराष्ट्राला मात्र उद्याचे दिवस धाक राहील.
हं. हं. हं.
परवापासून सगळ्यांनी निश्चिंत राहायचं, क्लिअरली वातावरण होऊन जाईल.
आता ह्या पावसामध्ये काही विजेचा धोका किंवा गारपीट असं काही संकट येणार आहेत का?
विजेचा धोका नाही याच्यामध्ये.
हं.
एक लेअर आहे पश्चिमेकडनं पूर्वेकडे ट्रान्सफर होते, वारे देखील त्याच पद्धतीने आहे. गरमीची लेवल कमी असल्यामुळे विजांचे प्रकार कमी नाहीच म्हणलं तरी चालते, कुठेच असे प्रकार घडणार नाहीत.
हं, हं.
आणि विशेषतः म्हणजे हा पाऊस आहे पण 25% याची कॅपॅसिटी आहे.
हं.
म्हणजे एखाद्या तालुक्यात 100 गाव असतील तर 25 गावांना तो चांगला पडेल, त्यातही 2 टप्पे होतील.
हं.
5 गावांना, 10 गावांना तो हलक्या सरी कोसळतील, पत्रांपाणी वगैरे अशीच कंडिशन आहे. आणि उर्वरित भागांना 5-6% जर आपण बघितलं तर नुसते चितोडे तुटायला लागतील आणि वाऱ्यामुळे ते पुढे पुढे जातील.
हं. हं.
एका फळीमागं पाठोमाग फळी येतील, उघडल्यासारखं वाटेल, पुन्हा काळोख येईल. आणि छत्रपती संभाजीनगरला 12-1 वाजता ऊन पडेल, नाशिक वगैरे भागाला 11-11:30 ऊन पडेल, जालन्याला 2-3 वाजता ऊन पडेल, कडक ऊन पडेल.
हं. हो. हं. हं.
त्यानंतर विदर्भाला 3-4 वाजता ऊन पडेल. म्हणजे जसं जसं आभाळ पुढे पुढे सरकेल तसं तसं पाठीमागं उन्हाचा देखील तत्काल जाणू लागेल आणि बाष्पसंख्यांची जी लेअर होती ती हळूहळू कमी व्हायला देखील सुरुवात होईल.
ठीक आहे सर.
नक्कीच.
धन्यवाद. हो.